प्रहार संघटनेचा प्रहार संघटनेचा मागण्या आमच्या हक्काच्या,
विजय असो, विजय असो. नाही कुणाच्या बापाच्या,
मागण्या आमच्या हक्काच्या,
नाही कुणाच्या बापाच्या.
प्रहार संघटनेचा एकच विडू, एकच विडू, जय प्रहार.
विजय असो. बच्चू कडू, बच्चू कडू.
नमस्कार, मी संजीवनीताई बारंगुळे, प्रहार संघटनेच्या सोलापूर जिल्हाध्यक्षा. आज वैराग येथील नगरपंचायतमध्ये आमच्या दिव्यांग बांधवाच्या विविध मागण्यासाठी बैठक बसवलेली होती. गेल्या दोन ते तीन महिन्यापासून आम्ही निवेदन विविध मागण्यासाठी नगरपंचायतला देतोय आणि आंदोलनही तसं ठरवलं होतं, परंतु नगरपंचायतीतील जे अधिकारी आहेत, कोल्हे साहेब असतील, निरंजन भूमकर साहेब, यांनी आमच्या आंदोलन न करता त्या आंदोलनावरती म्हणजे मागणीवरती आपण बैठक घेऊया म्हणून आजच्या दिवशी दिव्यांगाच्या विविध मागण्यासाठी बैठक झालेली आहे. त्याच्यामध्ये आमच्या विविध मागण्या अशा पद्धतीच्या होत्या की दिव्यांगाचा जो पाच टक्के निधी आहे तो खर्च केला जात नाही, तो खर्च करावा. दुसरी मागणी विनाअट घरकुल आणि परत पन्नास टक्के घरपट्टी माफ असेल आणि जे काही आपण घरकुल योजना आहे त्याच्यामध्ये ह्याचं घरपट्टी नाही का त्याचा एक अट लावलेली असते ती रद्द करावी, अशा पद्धतीनं आमच्या दिव्यांगाच्या विविध मागण्या होत्या. त्याच्यामध्ये आज चर्चा बऱ्याच मा त्या सर्व मागण्यावरती चर्चा झाली. घरकुल योजनेची जी काही दिव्यांगाला घरपट्टी भरावी आणि मगच फॉर्म भरावा अशा पद्धतीने जी अट होती त्याच्यामध्ये घरपट्टीच्या अट शिथिल केलेली आहे आणि ती टप्प्याटप्प्याने द्यावी आणि दिव्यांगांनी सर्व योजनेतील घरकुल योजना जी आहे त्यांच्या योजनेमध्ये त्यांनी फॉर्म भरावा असं सांगितलेलं आहे. आणि पाच टक्के जो निधी आहे नगरपंचायतचा निधी, दिव्यांगाचा ग्रामपंचायत होती त्यावेळीचा तीन वर्षाचा निधी आमचा वाटप केलेला नाही, तो लॅप्स झाला अशा पद्धतीने त्यांचं बोलणं होतं, परंतु तो निधी लॅप्स न होता तो द्यावा ही मागणी केलेली आहे आणि त्याच्यावरती त्यांनी कलेक्टर साहेबांचं मत घेऊन तो निधी वाटप केला जाईल असं आश्वासन दिलेलं आहे. आणि नगरपंचायतचा जो निधी आहे तो दोन वर्षाचा वाटप केलेला आहे, पण तो निधी आस्थापनेचा खर्च वजा करून देतात, पण तो निधी आस्थापनेचा खर्च न वजा न करता तो डायरेक्ट नगरपंचायतीच्या स्व उत्पन्नातून राखीव निधी जो आहे तो दिव्यांगाला द्यावा असा जी आर आहे. आम्ही त्या त्याच्यावर पण चर्चा झाली आणि तो कागदपत्र बघून त्याच्यावरही चर्चा करून पूर्ण जो निधी आहे पाच टक्के निधी खर्चाच्या उत्पन्नाच्या पाच टक्के सॉरी उत्पन्नाच्या पाच टक्के निधी तो द्यायचा ठरलेला आहे. दोन वर्षाचा वाटप झाला आहे, मार्च महिन्याच्या नंतरचा आता तिसऱ्या वर्षाचा वाटप करण्याचं तीही चर्चा झालेली आहे. आणि जी घरकुल योजना आहे त्या घरकुलाचं सांगितलेलंच आहे. फॉर्म भरायचं म्हटलं की दिव्यांग तुम्हाला माहीतच आहे की दिव्यांगाची परिस्थिती अशी आहे की दिव्यांग स्वतःचं घर भागू शकत नाही, कोणाचा व्यवसाय नाही, स्वतःचं पोट भरणं मुश्किल आहे, पण त्यांची घरपट्टी असल्यामुळे बाकीच्या इतर योजनेसाठी घरपट्टीचा तगादा न लावता त्याला स्थितीला अट करावी ही मागणी त्यांनी मंजूर केलेली आहे. आणि पाच टक्के जे गाळे आहेत, जे आपल्या नगरपंचायतच्या हद्दीमध्ये ग्रामपंचायत होती, नगरपंचायत होती, त्यावेळी सुद्धा आमची मागणी होती की दिव्यांगासाठी पाच टक्के गाळे राखीव असावे, नंतरच निलावे असावे. पण दिव्यांगाचे गाळे आतापर्यंत त्यांनी आमच्या एकही दिव्यांग बांधवाला दिलेले नाहीत. तर ते गाळे सुद्धा त्यांनी आज बोललेत की गाळे आता जे नवीन निघतील त्याच्यामध्ये आम्ही पाच टक्के आरक्षण देऊ, पण तसा मुद्दा नव्हता. जे बी काही तुमच्या नगरपंचायतच्या हद्दीमध्ये आत्तापर्यंतचे गाळे आहेत त्याच्यामध्ये दिव्यांगाचा विचार केलेला दिसून आलेला नाही. तर आमची मागणी आहे की आत्तापर्यंतचे जे काही गाळे असतील त्याच्यामध्ये दिव्यांगाला स्वरोजगार निर्माण करण्यासाठी पाच टक्के गाळे वाटप करावं ही मागणी आहे. त्याच्याबद्दल सुद्धा म्हणजे चांगली चर्चा झालेली आहे, त्याच्यामध्ये सुद्धा येस म्हटलेले आहे. जर नाही झाले तर पुढील आम्ही दिव्यांग सज्जच आहेत. दोनशे स्क्वेअर फूटची जागा द्यावी ही पण आमची मागणी आहे. पन्नास टक्के घरपट्टी माफ करण्यासाठी सुद्धा त्यांनी सांगितलं की आता ग्रामीण भागामध्ये ग्रामपंचायतचा जी आर आहे, जे दिव्यांग बांधव आहेत त्यांना पन्नास टक्के घरपट्टी माफ करावी लागते, परंतु नगरपालिका, नगरपंचायत जी महापालिका आहे त्यांचा अद्याप जी आर नसल्यामुळे त्या त्या स्तरावरती जे काही नगरसेवक असतील, आम्हाला वाटतं आमचं मतदान तुम्हाला चालतं, आम्ही दिव्यांग असताना तुम्हाला मतदान करून निवडून देतो, मग सर्व ज्या त्या स्तरावर जे नगर नगर सॉरी न नगरपंचायतची जी कर बॉडी आहे त्यांनी त्या त्या ह्याच्यामध्ये जे नगरसेवक सेवक आहेत त्यांनी त्या त्या भागामध्ये दिव्यांगाची यादी करून दिव्यांगाचा दिव्यांगाला पन्नास टक्के घरपट्टी माफ करावी असा ठराव घेऊन आमच्या दिव्यांगाला पन्नास टक्के घरपट्टी माफ करण्याची आज आम्ही इथं मागणी केलेली आहे. त्या स्तरावर सुद्धा विचार केला जाईल म्हणून सांगितलं आहे. आता त्याच्यामध्ये निधी तर वाटप आहेत, परंतु या ज्या दोन तीन विषय आहेत, तीन वर्षाचा निधी आणि तो निधी कट करून आस्थापनाचा खर्च न करता तो निधी आणि पन्नास टक्के जो निधी आहे तो कशा पद्धतीनं द्यावा लागेल, त्या कलेक्टर साहेबांचं मत, त्यांचं जे काय हे नियोजन कशा पद्धतीनं द्यावं लागेल त्यांचं म्हणणं देऊन आता सांगितलं की अशा ज्या काही मागण्या नगरपंचायतच्या माध्यमातून आहेत त्या आम्ही आमच्या स्तरावर करतो, पण ज्याचा सल्ला घ्यायचा आहे कलेक्टर साहेब आमचे अध्यक्ष आहेत, त्यांच्याकडं तुमच्या मागण्या काय आहेत त्या स्तरावर जाऊन आम्ही पत्रव्यवहार करू आणि त्या पद्धतीनं आम्ही तुमच्या ज्या काय उर्वरित मागण्या आहेत त्या तात्काळ तुमच्या मंजूर करू. आणि आमचं म्हणणं आहे की तीन तीन वेळा दिव्यांग बांधवाला आमच्या निधीसाठी, पन्नास टक्के घरपट्टीसाठी, विविध मागण्यासाठी वारंवार आम्हाला आंदोलनं करण्याची पत्र न देता शासन निर्णयाप्रमाणे आमच्या मागण्या तात्काळ मंजूरच कराव्या. आमच्या दिव्यांगाला एकतर कोणाला बोलता येत नाही, चालता येत नाही आणि मतिमंद अशा पद्धतीने दिव्यांग असताना त्या दिव्यांगाच्या वेदना जे दिव्यांग आहेत त्यांनाच कळतं आणि आम्ही कोणाच्या खिशातला निधी मागत नाही किंवा योजना मागत नाही, पण शासन निर्णय जे आहे त्या शासन निर्णयाला हे प्रशासन केराची टोपली समजतंय हे आजही आम्हाला दिसून आलेलं आहे. परंतु असं पुढील काळामध्ये जर घडलं तर तीव्र आंदोलन करूच, पण आम्हाला पंधरा दिवसाचा वेळ घेतलेला आहे. पंधरा दिवसामध्ये कलेक्टर साहेबांकडनं आम्ही पत्रव्यवहार करून त्यांच्याकडनं कशा पद्धतीनं हा निधी वाटप केला जाईल या पद्धतीने चर्चा केलेली आहे. पंधरा दिवसात जर आमच्या ह्या पूर्ण मागण्या मंजूर झाल्या नाहीत, आता तर चर्चा चांगली झालेली आहे, पण बाकीच्या उर्वरित मागण्यासाठी जर आम्हाला हे करत असेल तर आता आम्ही बैठकीला नाही बसणार, तर आम्ही इथं भीक मागू आंदोलन करणार आहे.